फलटण चौफेर, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
पद्धत आहे. मागल्या वर्षी ढोले साहेब होते, रात्री 2 वाजतापासून त्यांनी सगळे डंपर इथे टाकले. ज्या बाजूने फेल गेलं त्या बाजूला ते परत शिरवाकरांचे तंबू पूर्ण चिखलात होते. प्रॉब्लेम असा आहे की इथून पाण्याचा निचरा होत नाही. देव निघताना इथे ट्रक अडले होते. चिखल असतो. आणि तुमचं जे वाक्य आहे ना ते बरोबर आहे, खाली पूर्ण काळी माती
काळी माती आहे, चोपण आहे ते. आपण ड्रेन काढल्या पाहिजे चांगल्या.
कसं आता पाणी बाहेर काढू, पण सर म्हणतात तसं बाहेर गेलेलं पाणी कुठं गेलं पाहिजे?
ड्रेन सिस्टमला नेऊनच जोडलं पाहिजे.
हा जो नाला आहे तो मोठा पाहिजे, हा नाला मोठा पाहिजे.
PWD सकाळी नेमकं देव निघताना ट्रक फसले.
मला क्रेनचं
नोट डाऊन करा. हे अतिशय महत्वाचं आहे.
आपण ठेवल्या नंतर रात्रीतून एक क्रेन मागवली होती.
ॲडिशनल.
मागची क्रेन आपण मागवली होती, नंतर मागवली.
तीच मागवायची आहे, तीच मागवायची.
दोन क्रेन इथे हव्या.
ॲडिशनल.
आणि दोन जेसीबी ठेवू, खड्डा बिड्डा घेऊन पटकन काढायची.
लोकेशन त्याचं ते क्रेन यायलाच अर्धा तास.
नाही नाही सर, आपण
कुठंतरी अडकली म्हणून
व्यवस्थित स्ट्रॅटेजिक पॉईंट उभं करतो की येता येईल पटकन.
इथे ताट ठेवून देऊ, म्हणजे आपल्या 2 मिनिटात.
पाण्याचा निचरा जर होणार नाही तर तुम्ही काही पण टाका, तुम्ही सगळं यंत्रणा फेल करताय. कमी काहीच नाही आहे. मागे रात्री 2:30 वाजता डंपर आणलेले आहेत साहेब.
हो, त्याच्याने नाही होत प्रॉब्लेम.
आणि ते ऐन वेळेला
ते सर, पाय ठेवलं की पाणी खालून वर येतं कच म्हणून.
ते खाली जातं ना. काळी माती आहे खोल, त्याच्यामुळे काही टाकलं वर ना तर ते खाली जाणार. पाणी काढणं तिथून बाहेर हा
स्पंजिंग सारखं होतं, बाकी काय नाही. स्पंज दाबला की पुन्हा पाणी
फेल गेलं होतं ना दस साहेब, बरोबर आहे ना? तिकडे फेल गेलं होतं सगळं.
चारी बाजूने ड्रेन काढली.
तर काल मिसेसांनी सांगितलंय ना, आता पूर्ण लेवल जाते.
तयारी करत राहणार आहे असं.
पाऊस राहणार हे डोक्यात ठेवूनच नियोजन चालू आहे.
ॲक्सेस चांगला आहे आणि या ग्राउंडला.
हो, इथं मध्ये काही नाहीये.